नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. वर्षावास पर्वातील पन्नासव्या दिनी बुद्धगया येथील पूज्य भदंत हर्षबोधी महास्थवीर देणार नालंदात धम्म. वर्षावास पर्वात बुद्धगया येथील पूज्य भदंत हर्षबोधी महास्थवीर महाराष्ट्रातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत परभणीच्या नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट संचालित नालंदा विपश्यना केंद्रात धम्मदेशना देणार आहेत. विशेष म्हणजे हा संपूर्ण कार्यक्रम Lord Buddha T V channel live प्रक्षेपित करणार आहे. चॅनलचे संचालक सचिन मुन आणि त्यांची संपूर्ण टीम वर्षावास पर्वात महाराष्ट्रभर धम्म संकल्प अभियान राबवत असून त्यांनी परभणी जिल्ह्यातील नालंदा विपश्यना केंद्र निवडलं आहे. दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक बारा वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. Bhimprakash Gaikwad, secretary, Nalanda charitable trust, Parbhani यांनी परभणी न्यूजशी बोलताना ही दिलेली खास मुलाखत.
नमो बुद्धाय, जय भीम. नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट आणि लॉर्ड बुद्धा टी व्ही चॅनलच्या वतीनं दिनांक आठ सप्टेंबर रोजी या ठिकाणी धम्मदेसनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे या धम्मदेसनेसाठी बोधिगया येथील पूज्य भदंत हर्षबोधी येत आहेत आणि त्या दिवशी वर्षावासातील पन्नासावा दिवस आहे. ही दुधात साखर अशीच बाब म्हटली पाहिजे. या हा कार्यक्रम महाराष्ट्रातील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जी आहे लॉर्ड बुद्धा चॅनल असेल किंवा आमची नालंदा टीम असेल, आपापल्या परीनं प्रयत्न करत आहे. कारण हा संदेश जो आहे लोकांपर्यंत गेला पाहिजे आणि लोकांपर्यंत संदेश गेल्यानंतर जास्तीत जास्त उपासकांनी एवढ्या चांगल्या कार्यक्रमाचा लाभ घेतला पाहिजे असं आमचं प्रामाणिक मत आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट असेल, धम्मज्योती महिला मंडळ असेल, त्यानंतर आमचं भीम जयंती समिती रविराज पार्क पार्वतीनगर असेल अँड अर्थातच above all Lord Buddha channel असेल, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम जो आहे अत्यंत चांगला होईल, यशस्वी होईल. आणि आणखीन एक समाधान वाटतं की या नालंदा विपश्यना केंद्रामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अत्यंत दुर्मिळ अशा पवित्र अस्थी कायमस्वरूपी आहेत. आणि ही बाब जी आहे या लॉर्ड बुद्धा टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आता केवळ परभणी नाही, महाराष्ट्र नाही, भारत नाही तर जगात पोहोचणार आहे. याबद्दल लॉर्ड बुद्धा चॅनलचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. खरं तर मी या निमित्तानं धन्यवाद देईल संचालक सचिन मुनसर आणि त्यांच्या संपूर्ण टीमला की त्यांनी ह्या वर्षावासा पर्वामध्ये जो अभियान राबलं राबवलेलं आहे, धम्म स धम्मसंकल्प अभियान, या धम्मसंकल्प अभियानाअंतर्गत हा जो कार्यक्रम होत आहे तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करत आहोत. मी सर्वांना विनंती करतो धम्म चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं की आपण या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं आणि धम्मदेसनेचा आणि इतर मान्यवर जे येणार आहेत त्या सर्वांचा व्याख्यानाचा लाभ घ्यावा अशी विनंती करून थांबतो. जय भीम.